तुमच्या घरातील मीटरमध्ये गडबड आहे, तुम्हाला 3 लाख रुपये दंड पडेल, कारावासही होऊ शकतो, अशी धमकी देऊन 50,000 रुपये उकळणाऱ्या नागपूरमधील विद्युत महामंडळाच्या पथकावर खंडणीचा गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. या आरोपींमध्ये दिलीप फुंडे उपकार्यकारी अभियंता, जगदीश वर्मा चालक, भूषण अंबादे वरिष्ठ तंत्रज्ञ आणि पंच तेजस्वर पिने अशी आरोपी कर्मचाऱ्यांची नावे आहेत. विद्युत महामंडळाचा अभियंता दिलीप फुंडे याने झटपट पैसे कमवण्यासाठी कार्यालयातील 4 कर्मचाऱ्यांना हाताशी धरून वीज ग्राहकांना धमकी देऊन खंडणी वसूल करण्याचा गोरखधंदा सुरू केला होता. त्याने आतापर्यंत अनेकांना धमकी देऊन लाखो रुपयांची खंडणी वसूल केली आहे. गुरुवारी भरारी पथकाला घेऊन MIDCतील पारधी नगरात राहणारे सराफा व्यवसायी राजेंद्र वारजूरकर यांच्या घरी गेल्यानंतर वीज मीटरमध्ये गडबड असून त्यांच्या पत्नीला तुरुंगात टाकण्याची धमकी देण्यात आली. 3 लाख रुपयांचा दंड आणि कारावासाची शिक्षा होणार असल्याची धमकी देऊन त्यांनी 1 लाख रुपयांची मागणी केली. त्यांच्याकडून बळजबरीने 50,000 रुपये उकळून पळ काढला. काही वेळातच त्यांचा शेजारी तिथे आला. त्याच्याही पत्नीकडून 30,000 रुपये उकळल्याचे त्याने सांगितल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे आणि ठाणेदार प्रवीण काळे, नितीन राजकुमार यांच्याकडे तक्रार करण्यात आली. पोलिसांनी वस्तीत आणखी ग्राहकांच्या शोधात असलेल्या भरारी पथकाच्या गाडीचा पाठलाग केला. काही अंतरावर या चौघांनाही ताब्यात घेण्यात आले. आरोपींनी खंडणी घेतल्याची कबुली दिली आणि रक्कमही पोलिसांनी जप्त केली आहे. या टोळीने गेल्या अनेक दिवसांपासून खंडणीचा धंदा सुरू केला होता. आतापर्यंत या पथकाने लाखो रुपयांची खंडणी उकळल्याची माहिती समोर आली असून या पुढील तपास पोलीस करत आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.